इथल्या परिसरातले या लोक शेतकरी लोक आहेत सगळे, सगळ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे. त्याच्यात आता कोणी फसवाफसवी करू नका.
नाही नाही.
बांगर साहेबांनी कबूल केलंय की हा पूर्वी दिला तो सुद्धा जुनाच आम्हाला दिला होता, म्हणजे आमच्या लोकांची त्यावेळी पण फसवणूकच झाली.
हो हो.
पण आता येताना तो न- नवीन पाहिजे, दोन हजारचा पाहिजे. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही जो दुसरा आपण पाचचा मंजूर केलाय तो पाचचा देखील new brand तो देखील या ठिकाणी आपल्याला आणायचा आहे.
तो एकदम नवा करेक्ट. New brand, new brand आहे. Yes yes.
आणि इथल्या परिसरातले या लोक शेतकरी लोक आहेत सगळे, सगळ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे. त्याच्यात आता कोणी फसवाफसवी करू नका, तेवढी माझी तुम्हाला विनंती आहे.
नाही नाही नाही. येस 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 करणार.
ओके, आणि हे उद्या झालं पाहिजे.
उद्या दोन तीन दिवस लागतात, तो टेस्टिंगला लागतं, मला वेळ लागतो फक्त.
आणि जसं तुम्हाला सांगितलं ना, आमची मंचरला जाऊन मंचरवरून आलेला नवीन ट्रान्सफॉर्मरवरून देतात, इथं आणला का तो फेल असतो. हे शेतकऱ्यांची फसवणूक आहे, ही आता झाली नाही पाहिजे. त्यामुळे जुन्नरलाच आता मी पत्र दिलेलं आहे पवार साहेबांना पण, जुन्नरलाच आम्हाला आमच्या असणाऱ्या त्या तुमच्या त्या एम एस सी बीच्या तिथे जागा मोठी आहे, तिथे काय काही साहित्य ठेवा, डीप्या असतील, लागणारं साहित्य असेल, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना जास्त त्रास पडणार.
अगदी बरोबर आहे. मी आता येस येस स्पेअर ट्रान्सफॉर्मर आता आम्ही काही जुन्नरला ठेवणार आहे, त्याची मी व्यवस्था करून घेतोय आणि आता काही दिवसात आपल्याला जुन्नरला स्पेअर ट्रान्सफॉर्मर मिळतील.
तेवढी काळजी.